ऐकतो तर त्यावेळी भावी संशोधक आहेत, त्यांना पुढे संशोधन करायचं आहे, पुढे पी एच डी करायचं आहे, पुढे सायंटिस्ट बनायचं आहे. मग पृथ्वीचा इतिहास आम्हाला तपासावा लागेल. या पृथ्वीची निर्मिती कशी झालेली आहे? आज आपल्या नांदेडमध्ये सातत्याने भूकंपाचे धक्के लागतात, बरोबर? मागच्या महिन्यापासून आपण दोन तीन धक्के पाहिलेले आहेत. इकडे कुठेतरी हिंगोलीच्या भागामध्ये तो भूकंपाचा केंद्रबिंदू आहे.
बाळापूर.
आताही आताही नांदेडकरांना, मी ज्या श्रीनगर भागामध्ये राहतो त्या भागामध्ये मागच्या एक दहा वर्षापूर्वी भूकंपाचे फार धक्के बसायचे, तर त्यावेळी सायन्स कॉलेजमध्ये त्याचं केंद्रबिंदू होतं, बरोबर? आता ते केंद्रबिंदू बदललेले आहे आणि इकडे वसमत आणि हिंगोली भागामध्ये ते केंद्रबिंदू आहे. म्हणजे पृथ्वीच्या आतल्या भागामध्ये भूगर्भामध्ये ज्या काही हालचाली होतात त्या हालचालीमुळे भूकंप होतो. आता हे लेकरं शाळेमध्ये शिकतात, बरोबर आहे ना? तरी सुद्धा या देशामध्ये मनुस्मृतीने जे काही सनातनी धर्मव्यवस्थेने आम्हाला शिकवलेलं आहे की पृथ्वी कशामुळे हलते,
शेषनागाच्या.
बरोबर आहे ना? तुम्हाला माहित असेल की पृथ्वीच्या खाली समुद्रामध्ये एक भला मोठा शेषनाग आहे, तो ब्रह्माचा सिद्धांत आहे. हे काय आहे नेमकं? आणि आहे ना माय, बरोबर आहे की?
हम्म.
आणि तो नागोबा जो आहे तो असा हल्ला डुलला की काय होतं, पृथ्वी हलते, भूकंप होते, ज्वालामुखीचा उद्रेक होतो.
की की प्रत्यय प्रत्यय डुलते.
आणि त्यामुळं असंही म्हणतात, फार पाप करू नका, चांगलं राहा. आणि जर तसा पाप वाढला, जे सनातनी सांगतात ते सांगतो, वेगळं मी काही सांगत नाही माझ्या मनाचं. आणि मग भूकंप होतो, भूकंपाचे धक्के होतात, महापूर येतं. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कथा त्यांनी रचलेल्या होत्या. अण्णाभाऊंनी नेमकं तेच हेरलं असं आहे का? असं अजिबात नाही. पृथ्वीच्या आतमध्ये अशा प्रकारचा जो काही तो ब्रह्माचा सिद्धांत त्या ठिकाणी मांडलेला आहे, त्या सिद्धांतामध्ये समुद्रामध्ये ते सगळा प्रकार घडलेला आहे, अशा प्रकारचं काल्पनिक वर्णन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अण्णाभाऊला हे सांगायचं आहे की एकीकडे विज्ञान काय सांगते, पृथ्वीची उत्पत्ती ज्या पद्धतीने झालेली आहे, उत्पत्तीचे वेगवेगळे सिद्धांत आहेत, फार सिद्धांतामध्ये जाणार नाही, मला वाटते महिला मंडळांना तेवढं सायन्स कळणार नाही, म्हणून सोपं सोपं सांगण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करेन. पृथ्वीची जी उत्पत्ती झालेली आहे, वैज्ञानिक ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीचा इतिहास आता लेकरं आपल्या शाळेमध्ये शिकतात. आणि मग त्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून अण्णाभाऊंनी सांगितलं, अशा प्रकारचं सनातनी जे काही सांगितलेलं आहे की पृथ्वीच्या आतमध्ये हालचाली केवळ त्या सापामुळे किंवा नागामुळे होत नाहीत, तर त्या हालचाली भूगर्भातल्या ज्या काही हालचाली आहेत, पृथ्वीमध्ये ज्या काही छोट्या मोठ्या हालचाली होतात, त्याच्यामुळे हा सगळा प्रकार या ठिकाणी होतो. आणि मग पुढे सांगताना ते असं म्हणतात की पृथ्वी ही शोषित कष्टकरी श्रमिक दलितांच्या तळहातावर तरलेली आहे. पुढे असे का म्हणाले? त्याचं कारण म्हणजे आज जे काही कष्टकरी समाज आहे मोठ्या प्रमाणामध्ये, आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये तर फार विचित्र परिस्थिती आहे की आरक्षणाच्या अनुषंगाने अनेक समूह एकमेकांमध्ये भांडत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मी कुठल्याही प्रकारचे वाद उपस्थित होईल अशा प्रकारचं विधान या ठिकाणी करणार नाही, परंतु प्रत्येकाला आरक्षण पाहिजे आहे आणि आरक्षणाच्या माध्यमातून जाता जाता सरांनी एक गोष्ट सांगितली, तुमच्या थोरात सरांनी सांगितलं, वळण या कथेमध्ये अण्णाभाऊ साठे यांनी जे काही भूमिका मांडलेली आहे त्याच्यामध्ये वीस रुपयाचा दंड जो लावलेला आहे तो दंड साहित्यामध्ये सुद्धा नियम कसे तयार होतात पहा. साहित्य, विज्ञान आणि संविधान, महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे ते अण्णाभाऊच्या साहित्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे एखादा व्यक्ती काही गुन्हा जर करतो त्या गुन्हेगाराला काय होतं, त्याच्यावर अगोदर गुन्हा दाखल होतो, मग त्याला न्यायालयामध्ये आणलं जातं आणि न्यायालयामध्ये आणल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावरती आरोपपत्र दाखल होतात आणि जर तो दोषी आढळला तर त्याला एक वर्षाची दोन वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी होते. शंभर रुपयापासून न्यायालयामध्ये दंड आकारले जातात. म्हणजे तो दंड सरांनी सांगितल्याप्रमाणे वळण या कथ कथेमध्ये अण्णाभाऊ साठे यांनी मांडलेला आहे. म्हणजे एकीकडे महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान आहे आणि दुसरीकडे अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य आहे.
अंकल, त्या साईडून थांबू का? त्या साईडून.
दुसरं, सापळा या कथेचा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. सापळा या कथेमध्ये ज्या गोष्टी राहिल्या त्या मी सांगतो. सापळा या कथेमध्ये शूद्र समाजातील हरिबा नावाचा जो काही नायक आहे जो अण्णाभाऊ साठेने उभं केलेला आहे. अण्णाभाऊ साठे असं म्हणतात की मला कल्पनेचे पंख लावून भरारी मारता येत नाही, मी जगणारी माणसं, जिवंत माणसं माझ्या साहित्यामध्ये मांडलेली आहेत. आणि म्हणून जाणीवपूर्वकरित्या अण्णाभाऊंना चांगल्या सुखसुविधा मिळत असताना सुद्धा त्या नाकारून चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्ये मुंबई येथे अण्णाभाऊ जाणीवपूर्वक राहायचे की तिथली माणसं कशा प्रकारे जगतात, त्यांचं खानपान काय आहे, त्यांचं वर्तन काय आहे, त्यांची संस्कृती काय आहे, त्याचा अभ्यास मला करायचा. आणि म्हणून या ठिकाणी अण्णाभाऊ साठेने सापळा या कथेमध्ये जी काही भूमिका मांडलेली आहे की मेलेले ढोर ओढण्याची जी प्रथा आहे ती प्रथा आता संपुष्टात आलेली आहे. आता कोणीही ते ओढत नाही. आज चालू आहे का प्रथा? ते अजिबात नाही. पण त्याच्यासाठी प्रज्ञासूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शूद्रासाठी प्रचंड मोठा संघर्ष करावा लागला. हे सोपं मिळालेलं नाही आम्हाला.
मग त्याचं विश्लेषण साहित्याच्या माध्यमातून सापळा या कथेमध्ये अण्णाभाऊ साठे त्या ठिकाणी करतात. आणि मग हरिबा नावाचा जो शूद्र नायक आहे तो स्पष्टपणे मेलेले ढोर पाटलाचे ढोर ओढण्याचं तो त्या ठिकाणी नाकारतो. त्या काळात नाकारणं हे सोपी गोष्ट आहे. आजही ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी मातंग वस्ती आहे, बौद्ध वस्ती आहे, पाटलांच्या विरोधात, प्रस्थापितांच्या विरोधात बोलताना, वर्तन करताना, निवडणुका लढवताना आजही दिवसा ढवळ्या आमच्या दलित बांधवाच्या त्या ठिकाणी हत्या केल्या जातात. सरपंच असतील, उपसरपंच असतील, हे सुद्धा आम्हाला विसरता कामा नये. त्या काळामध्ये हरिबा नावाचा नायक त्या ठिकाणी बंडखोर बनतो आणि बंड उभारतो पाटलांच्या विरोधात, प्रस्थापितच्या विरोधात, आम्ही मेलेले.